गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची इंडिया आघाडी व महाविकास आघाडीची बैठक काँग्रेस कमिटीमध्ये पार पडली. यामध्ये जो खासदार इचलकरंजी शहराचा पाणी व इतर प्रश्न मिटवून असा त्यांच्याकडून विश्वास घेऊनच त्यांना मदत करणार आहे असा महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला. महाविकास आघाडीतील वरिष्ठ नेते जो निर्णय जो उमेदवार देतील त्याच्या पाठीमागे इचलकरंजी शहरातील महाविकास आघाडीतील नेते खंबीरपणे उभे राहतील. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी व इंडिया आघाडीकडून कोणताही उमेदवार अजून जाहीर करण्यात आला नाही. माजी खासदार राजू शेट्टी यांना महाविकास आघाडीकडून वरिष्ठ नेत्यांकडून निवडणूक लढवण्यासाठी उमेदवार देण्याची चिन्ह दिसू लागलीत, पण अजून कोणताही निर्णय झालेला नाही. पण इचलकरंजी शहरातील इंडिया आघाडीतील प्रमुख नेत्यांची काल बैठक पार पडली. यामध्ये इचलकरंजी शहराचा पाणी प्रश्न व इतर प्रश्न प्रामुख्याने सोडवणार असेल तर त्या उमेदवाराशी ठामपणे आपण पाठीशी राहू व त्याच्याकडून हमीपत्र घेऊ असा बैठकीमध्ये सूर उमटला होता. महाविकास आघाडी जो उमेदवार हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये देतील त्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे राहणार असल्याचा महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलाय. यावेळी विविध मान्यवरांची भाषणं झाली. मोदी सरकारने गेल्या दहा वर्षांमध्ये गोरगरीब नागरिकांना मुश्किल करून टाकलंय. बेरोजगारी, महागाई, महाराष्ट्रातील उद्योगधंदे दुसऱ्या राज्यात जाणं यासारख्या व देशाच्या जातीपातीच्या राजकारणामुळे देश अधोगतीकडे चाललाय. त्यामुळे भाजप व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना थांबवायचं असेल तर आपण सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे येऊन भाजपला चारशे पारच्या अगोदर भारत देशाच्या पार आपण करू. मोदी सरकार पुन्हा निवडून जर देशात आले तर संविधान धोक्यात येईल, पुन्हा कोणतीही निवडणूक होणार नाही. त्यामुळे आपण सर्वांनी एकत्रितपणे येऊन मोदी सरकारला हटवण्याची गरज बनली आहे. या बैठकीला शशांक बावस्कर, मदन कारंडे, नितीन जांभळे, महादेव गौंड, सागर चाळके, सदा मलाबादे, दत्ता माने व सर्वच पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.